बाबासाहेब म्हणतात, मला तीन उपास्य दैवत आहेत. माझे पहिले दैवत विद्या. विद्या ही सर्वांना अवगत झाली पाहिजे. ती महासागरासारखी आहे. धर्माचे कायदे आमच्या आड आले आणि आमची विद्या हिरावून घेतली. आमचे लोक समजत की दगड ही विद्या. दगडाची पूजा करणारे भाविक आमच्यात सर्वच आहेत. तुकोबाने म्हटले आहे, नवस सायासे कन्या पुत्र होती, तर मग का करणे लागे पती? याचे कारण त्यांना विद्या नाही. बाबासाहेब म्हणतात, माझे दुसरे दैवत स्वाभिमान आहे. मी कोणाची याचना केली नाही. माझे ध्येय असे होते की माझे पोट तर भरले पाहिजे आणि माझ्या लोकांची सेवा केली पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, मी कण्याचा भात आणि कण्याची भाकरी खाल्ली, पण समाजसेवेला सोडून भारी पगाराकडे वळलो नाही. कोणीही गव्हर्नर जनरल हो, त्याच्याशी माझी मैत्री असे, परंतु मी कोणाजवळही याचना केली नाही. मला हे बनवा की मला ही जागा द्या. बाबासाहेब म्हणतात, माझे तिसरे दैवत म्हणजे शील होय. माझ्या आयुष्यात मी दगाबाजी, फसवणूक केल्याचे मला आठवत नाही. याबद्दल मला मोठा अभिमान वाटतो. मी विलायतेला अनेक वेळा गेलो, पण अजून दारू प्यालो नाही, बिडी प्यालो नाही, मला कसलेही व्यसन नाही. बाबासाहेब म्हणतात, पुस्तक, कपडा या गोष्टी अधिक प्रिय आहेत. शील संवर्धन हा गुण माझ्यात मोठ्या प्रमाणात आहे, हे मला सांगायला फार अभिमान वाटतो.